चाकूर तालुक्यातील कलकोटीचा ग्रामपंचायत अधिकारी निलंबित. कलकोटी ग्रामपंचायतीतील मनरेगा योजनेअंतर्गत झालेल्या कामातील भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी ग्रामस्थांनी एकोणतीस ऑक्टोबर रोजीपासून पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं होतं. या प्रकरणी चौकशी समितीच्या अहवालानुसार ग्रामपंचायत अधिकारी यांना निलंबित करून मनरेगाच्या तीन कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस व सरपंचांना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी खुलासा मागवला आहे. ग्रामपंचायत कार्यालय कलकोटी अंतर्गत इसवी सन दोन हजार तेवीस ते पंचवीस या काळात मनरेगा अंतर्गत लाभार्थ्यांना सिंचन विहीर, गायगोठे, शेततळे, शेतरस्ते, बांबू लागवड, घरकुल, शोषखड्डे इत्यादी कामे न करता बाहेरगावचे मजूर दाखवून बोगस बिले सादर करून शासनाचा लाखो रुपयांचा निधीची लूट केली आहे. कारवाईचे निवेदन ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिले होते. त्यानुसार विस्तार अधिकारी पंचायत S G Puttewad, T M Uparwad यांनी ग्रामसेवक नरेगा ग्रामस्थांचे उपोषण मागे सरपंचासह तीन कर्मचाऱ्यांचा अहवाल मागवला आहे असून खुलासा मागवला आहे. कर्मचारी व ग्रामस्थासह कलकोटी येथील प्राथमिक स्वरूपात नरेगाच्या पाच गोठा कामाची प्रत्यक्ष पाहणी केली असता त्या जाग्यावर गोठा नसल्याचे आढळून आले. पंचायत समिती कार्यालयासमोरील कलकोटी ग्रामस्थांच्या उपोषणाला राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी भेट देऊन मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दोषीवर कडक कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. चौकशी समितीच्या अहवालानुसार ग्रामपंचायत अधिकारी जे ए साबदे यांना निलंबित केले असून तीन कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस दिली आहे. सरपंच यांना खुलासा मागविण्यात आला आहे. दरम्यान गटविकास अधिकारी संतोष वंगवाडे यांनी उपोषणकर्त्याची भेट घेऊन मुख्य कार्यकारी यांनी केलेल्या कारवाईची माहिती दिली आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी उपोषण मागे घेतले असून कामातील अनियमिततेचे प्रकरण ग्रामसेवक अधिकाऱ्यासह ग्रामपंचायतीच्या प्रतिनिधींना बहुले आहे. लोकप्रतिनिधींच्या खुलाशाकडे आता गावकऱ्यांचे लक्ष लागले असे आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.